नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अशा विषयावर बोलणार आहोत जो प्रत्येक पुरुषाला समजला पाहिजे, पण दुर्दैवाने बऱ्याच जणांकडून दुर्लक्षित राहतो. स्त्रीच्या मनाला भिडणारे खरे शब्द. बहुतेक पुरुषांना वाटतं की एखादी स्त्री आपल्या दिसण्यावर फिदा होते. काहींना वाटतं की पैसा, गाडी, ब्रँडेड कपडे म्हणजे स्त्रीचं मन जिंकण्याचं शस्त्र आहे. पण मित्रा, ही अर्धवट माहिती आहे. खरं तर स्त्रीचं मन जिंकायचं असेल तर तिला समजून घेणं शिकावं लागतं. तिला केवळ बाह्य सौंदर्याने आकर्षित करण्याऐवजी तिच्या विचारांना आणि भावनांना महत्त्व देणं गरजेचं आहे. शब्द हे शस्त्र असतात, पण योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने वापरले तर ते जखम नाही तर जोडणी करतात. ते केवळ बोलणे नसून मनाला मनाशी जोडणारे पूल असतात. आज मी तुम्हाला अशा आठ कॉम्प्लिमेंट सांगणार आहे ज्या वरवरच्या नाहीत, तर त्या मनाच्या खोलीला स्पर्श करणाऱ्या आहेत. या वाक्यांनी तुम्हाला एखाद्या स्त्रीच्या मनात स्थायी ठसा उमटवण्याची ताकद मिळेल. हे शब्द तिच्या आत्म्याला भिडतील आणि तिला तुमच्याविषयी एक वेगळा आदर वाटू लागेल. चला तर मग सुरुवात करूया. नंबर एक, तुझा सुगंध खरंच कमाल आहे, तो मनाला धुंद करतो. कोण म्हणतं आकर्षण फक्त डोळ्यांनी होतं? खरं तर आपल्या पंचेंद्रियांना आकर्षित करणाऱ्या अनेक गोष्टी असतात. त्यापैकी एक म्हणजे सुगंध. कधी अनुभवलंयस का? एखादी आठवण, एखादा क्षण, एखादी भावना केवळ एखाद्या सुगंधामुळे जागी होते. सुगंधात एक अद्भुत शक्ती असते जी आपल्याला भूतकाळातील सुंदर क्षणांची आठवण करून देते आणि भविष्याची स्वप्ने दाखवते. स्त्रीचा सुगंध हा तिच्या अस्तित्वाचा अविभाज्य भाग असतो. जेव्हा तुम्ही हे म्हणता, तुझा सुगंध मनाला धुंद करतो, तेव्हा तुम्ही केवळ तिच्या परफ्यूमचं कौतुक करत नाही, तर तुम्ही तिच्या उपस्थितीला अमरत्व देता. तुम्ही तिला सांगता की ती नसतानाही तिची आठवण, तिचं अस्तित्व तुमच्या मनात दरवळत राहतं. हा सुगंध तिच्या असण्याची एक सुंदर आठवण बनतो जो तुमच्या मनात कायम राहतो. नंबर दोन, तुझं स्माईल ते कोणत्याही अंधाऱ्या जागेतही चैतन्य जागवतं. तिच्या चेहऱ्यावरील एक स्माईल एखाद्या रस्त्यावरचं गडद वातावरणही उजळून टाकतं. ही केवळ ओठांची हालचाल नसते, तर ती तिच्या आतून येणाऱ्या सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक असते. ही तारीफ तिच्या ओठांवरच्या वळणासाठी नाही, तर तिच्या आतून येणाऱ्या ऊर्जेसाठी आहे. हे स्मित केवळ सुंदर नाही, तर ते आशा आणि आनंदाने भरलेलं आहे. तुम्ही हे म्हणताना तेव्हा तुम्ही तिला कळवता, तू केवळ सुंदर नाहीस, तू लोकांमध्ये चैतन्य निर्माण करणारी आहेस. तिचं हसणं हे केवळ तिच्यासाठी नव्हे, तर तिच्या आजूबाजूच्या लोकांसाठीही प्रेरणादायी आणि उत्साहाचं कारण बनतं. सौंदर्याच्या पलीकडचं हे कौतुक तिच्या मनावर खोलवर स्पर्श करतं, कारण ते तिच्या आंतरिक सौंदर्याची कदर करतं. नंबर तीन, तू जशी आहेस तशीच अप्रतिम आहेस. तुला स्वतःला बदलण्याची गरज नाही. आजचा काळ परफेक्शन मागतो. सोशल मीडिया, फिल्टर, बनावटपणा, इम्प्रेशन या सगळ्यांच्या गर्दीत प्रत्येकजण स्वतःला इतरांसारखं बनवण्याचा प्रयत्न करत असतो. यामुळे अनेकदा स्त्रियांच्या मनात आपल्या दिसण्याबद्दल, वागण्याबद्दल आणि असण्याबद्दल एक प्रकारची असुरक्षितता निर्माण होते. पण ज्या क्षणी तुम्ही एखाद्या मुलीला म्हणता, तू तुझ्या खरं असण्यात सुंदर आहेस, तेव्हा तुम्ही तिच्या सर्वात मोठ्या असुरक्षिततेवर फुंकर घालता. तुम्ही तिला स्वीकारता, तिला आहे तशीच प्रेम देता. ही कॉम्प्लिमेंट तिच्या सौंदर्याची नाही, तर तिच्या धाडसाची आहे, तिच्या आत्मविश्वासाची आहे. हे तिला सांगतं की तिला कोणासाठीही कशासाठीही बदलण्याची गरज नाही, ती जशी आहे तशीच परिपूर्ण आहे. ही कॉम्प्लिमेंट तिला स्वतःवर अधिक प्रेम करायला शिकवते. नंबर चार, तुझा जगाकडे बघण्याचा दृष्टिकोन मला विचार करायला लावतो. हे वाक्य तिच्या डोळ्यात नवे तेज आणेल, कारण तुम्ही तिच्या शरीराला नाही तर तिच्या विचारसरणीला स्पर्श करता. हे तिला जाणवून देतं की तिचे विचार किती महत्त्वाचे आहेत आणि ते तुमच्यावर किती प्रभाव टाकतात. आजच्या कॉपीपेस्ट जगात जिथे अनेक जण इतरांच्या विचारांची नक्कल करतात, तिथे एखादी मुलगी स्वतःचा वेगळा विचार बाळगते, स्वतःच्या मतांवर ठाम राहते, तेव्हा ती फक्त वेगळी नसते, ती अनमोल असते. तिच्याकडे एक अशी दृष्टी असते जी जगाला वेगळ्या कोण्यातून पाहते. ही तारीफ तिच्या विचारांची आहे, तिच्या मनाच्या खोलीची आहे. हे तिला सांगतं की तिचं बोलणं केवळ ऐकून घेतलं जात नाही, तर ते तुमच्या मनात विचार आणि प्रेरणा निर्माण करतं. नंबर पाच, तुझी ऊर्जा मला सतत उत्तम बनण्यासाठी प्रोत्साहित करते. एखाद्या व्यक्तीच्या अस्तित्वाने तुम्हाला अधिक चांगलं बनण्याची प्रेरणा मिळत असेल तर ती व्यक्ती तुमच्या आयुष्यात खरोखरच खास आहे. ती केवळ तुमच्यासोबत नसते, तर ती तुम्हाला एक चांगला माणूस बनण्यासाठी प्रोत्साहित करते. या कॉम्प्लिमेंटमध्ये तू सुंदर आहेस या पलीकडे अर्थ आहे. तुम्ही तिला सांगता की तिची ऊर्जा, तिचा उत्साह आणि तिची सकारात्मकता तुमच्यामध्येही नवीन ऊर्जा भरते. ही कॉम्प्लिमेंट म्हणजे केवळ आकर्षण नाही, ही प्रेरणा आहे. ही तिला जाणवून देते की ती तुमच्या आयुष्यात केवळ एक साथीदार नाही, तर एक मार्गदर्शक आणि प्रेरणास्त्रोत आहे. नंबर सहा, तुझी काळजी प्रत्येक कृतीतून जाणवते. तू एक खूप विचारशील व्यक्ती आहेस. आजच्या धावपळीच्या जगात अनेक लोक केवळ चांगलं दिसण्याचा अभिनय करतात, पण एखादी मुलगी खरंच काळजी करत असेल, इतरांना समजून घेत असेल, त्यांच्या गरजा लक्षात घेऊन वागत असेल, तर ती खरोखरच मूल्यवान आहे. तिची विचारशीलता ही केवळ दिखावा नसून तिच्या स्वभावाचा एक अविभाज्य भाग आहे. तुम्ही जेव्हा ही कॉम्प्लिमेंट देता तेव्हा तुम्ही तिच्या बाह्यरूपाला नाही, तर तिच्या अंतर्मनाला स्पर्श करता. तुम्ही तिच्या निस्वार्थ स्वभावाला, तिच्या सहानुभूतीला आणि तिच्या काळजी घेण्याच्या वृत्तीला दाद देता. ही अशी ओळख आहे जी लोक सहसा विसरतात, पण तुमच्या लक्षात येते. हे तिला जाणवून देतं की तुम्ही तिच्या आंतरिक गुणांना किती महत्त्व देता. नंबर सात, मला तुझं वेड खूप आवडतं. तुझं ध्येय खरंच प्रेरणादायी. एक ती गोष्ट आहे जी व्यक्तीला आयुष्यात उंचावर घेऊन जाते. जेव्हा एखादी स्त्री स्वतःच्या ध्येयासाठी धडपडत असते, त्यासाठी अथक प्रयत्न करत असते, तिच्या नजरेत ठामपणा असेल, तिच्या बोलण्यात दृढ निश्चय असेल, तर त्या क्षणी ती केवळ आकर्षक नाही तर प्रेरणादायी ठरते. तिच्या ध्येय वेडेपणापासून इतरांनाही काहीतरी करण्याची ऊर्जा मिळते. तुम्ही जेव्हा तिला तिच्या ध्येयासाठी कॉम्प्लिमेंट करता तेव्हा तुम्ही तिच्या प्रवासाला पाठिंबा देता आणि हा पाठिंबा खऱ्या नात्याची सुरुवात करतो. तुम्ही तिला सांगता की तुम्ही तिच्या स्वप्नांवर विश्वास ठेवता आणि तिला तिची ध्येय पूर्ण करण्यासाठी प्रोत्साहन देता. हे तिला कळतं की तुम्ही तिच्या प्रयत्नांची कदर करता आणि तिच्या यशात तुम्हाला आनंद आहे. नंबर आठ, तुझ्यासोबत लोक स्वतःला सुरक्षित आणि खास समजतात. ही ती कॉम्प्लिमेंट आहे जी दिसणं, बोलणं, फोटो याच्या पलीकडे जाते. ही तिच्या अस्तित्वाची खोली दर्शवते. हे सांगणं की तुमचं अस्तित्व लोकांना आधार देतं म्हणजे तिला तिच्या मनाच्या शक्तीची जाणीव करून देणं. काही व्यक्ती अशा असतात ज्यांच्या केवळ उपस्थितीनेही लोकांना दिलासा मिळतो, सुरक्षित वाटतं. त्यांना कोणालाही काही सिद्ध करण्याची गरज नसते, तरीही त्यांच्या सहवासात लोकांना विशेष आणि सुरक्षित वाटते. आणि खरं सांगेन, अशा मुली दुर्मिळ असतात ज्या स्वतःला सिद्ध करत नाहीत, पण तरीही लोक त्यांच्यासोबत स्वतःसाठी सुरक्षित जागा अनुभवतात. ही तिच्यामधील सहानुभूती, समजून घेण्याची वृत्ती आणि इतरांना आरामदायक वाटेल असं वातावरण निर्माण करण्याची क्षमता दर्शवते. मित्रांनो, स्त्रीला प्रभावित करायचं असेल तर तिला समजून घ्या, तिच्या बाह्य सौंदर्याच्या पलीकडे जा, तिच्या विचारांना स्पर्श करा, तिच्या आत्म्याला साथ द्या. तिला केवळ वस्तू म्हणून न पाहता एक पूर्ण व्यक्ती म्हणून तिच्या गुणांना महत्त्व द्या. तिला वाटू द्या की हा एक असा पुरुष आहे जो मला फक्त पाहत नाही तर माझं खरं रूप ओळखतो. शब्द निवडा, पण त्यामागे भावना आणि प्रामाणिकपणा असू द्या, कारण तुमचं म्हणणं तिला कदाचित आठवणार नाही, पण तुम्ही तेच कसं फील करून दिलं ते ती कधीच विसरणार नाही. तिला खास सुरक्षित आणि समजून घेतल्याचा अनुभव द्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. World have a power, I know how to use them. आपण पुढच्या एपिसोडमध्ये भेटूया, जिथे आपण केवळ बोलणार नाही तर मनाशी संवाद साधणार आहोत.